आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
धुळ्यात गोळी झाडून पोलिसाचा आत्महत्येचा प्रयत्न. शहरातील पारोळा रोडवरील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातील वखार महामंडळाच्या कार्यालयाजवळ ईव्हीएम मशीन ठेवलेल्या गोदामाबाहेर ड्युटीला असलेला पोलीस रायफलची गोळी लागून जबर जखमी झाला आहे. स्वतःवर गोळी झाडून त्याने आत्महत्येचा प्रयत्न केल्याची चर्चा शहरभर सुरू असली तरी हा अपघात आहे की आत्महत्या हे अजून कळलं नसल्याचं जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी स्पष्ट केलंय. जखमी पोलीस सध्या बोलण्याच्या स्थितीत नसला तरी गोळी लागल्याने जखमी झाल्यानंतर त्या पोलिसाने त्याच्या मुलाला फोन करून घटनेची माहिती दिली. मुलाच्या म्हणण्यानुसार बंदूक साफ करताना अचानक गोळी सुटल्याने वडील जखमी झाले आहेत. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.